डोंगराच्या पायथ्याशी असणारं एक गाव. त्या गावात एक शेतकरी आपलं शेत नांगरत होता. शेत नांगरत असताना त्याला त्या ठिकाणी सापडला एक सोन्याचा छोटा तुकडा. मग काय, पाहता पाहता ही बातमी संपूर्ण गावभर पसरली आणि त्या गावातील प्रत्येक व्यक्ती आपल्या शेतामध्ये शेत नांगरण्यासाठी जाऊ लागला. पण या गावात एक हुशार आणि चालाक व्यक्ती राहत होता. त्याने ही संपूर्ण परिस्थिती ओळखली. त्याने जाणलं की आपल्या गावामध्ये शेतीसाठी किंवा खोदकाम करण्यासाठी लागणारं साहित्य हे खूप कमी आहे. त्या व्यक्तीने शेतीसाठी लागणारं साहित्य गोळा केलं. माती भरण्यासाठी लागणारं मोठं पात्र, कुदळ, फावडा ह्या गोष्टी तो विकू लागला. मग काय, पाहता पाहता ही गोष्ट इतरच्या इतर गावांमध्येही पसरली आणि त्या ठिकाणचे लोकही या गावामध्ये येऊ लागले आणि ही साधनं या व्यक्तीकडून विकत घेऊ लागले. सोनं हे किती लोकांना सापडलं हा मुद्दा महत्वाचा नाही, परंतु या व्यक्तीने परिस्थिती ओळखून संधी शोधून स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू केला. मित्रांनो, यशस्वी लोक आणि सामान्य लोक यामध्ये फरक काय असतो माहित आहे का? फरक हा फक्त आणि फक्त एका गोष्टीचा असतो, तो म्हणजे संधी शोधण्याचा दृष्टिकोन. कोणास ठाऊक होतं की मेडिकलच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवलं जाणारं सॅनिटायझर हे कोरोना काळामध्ये कित्येक लोकांचं जीव वाचू शकलं. आपल्यालाही आपल्या आयुष्यात आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये अशा अनेक संधी ह्या उपलब्ध असतात. गरज आहे तर ती संधी शोधण्याची. मग संधी शोधा, ती पकडा आणि त्यावरती काम सुरू करा. यश तुमचा पाठलाग नक्कीच करणार आहे.